आमदार ही समजूत काढू अशा प्रकारचं भाष्य करत आहेत, ते काय सांगाल?
नाही, खरं तर नाईक साहेबांनी जेव्हा हा ही लक्षवेधी मी टाकली की चौदा गावां नवी मुंबईत घ्या, त्यावेळेस त्यांनी जो प्रश्न विचारलेला किंवा मागणी केलेली त्याच मागणीवर ते आताही ठाम आहेत. तेव्हा जे अभिजित बांगर साहेब आयुक्त होते तत्कालीन नवी मुंबईचे, त्यांनी सांगितलं होतं की इथे पाच हजार नऊशे कोटीच्या आसपास इन्फ्रास्ट् याला खर्च करावा लागेल, गावांच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पाचशे एक्क्याण्णव कोटी द्यावे लागतील आणि ब काही अतिक्रमण आहेत ती काढायला लागतील. आणि तीच मागणी त्यांनी परत रिपीट केलेली आहे. त्याची मागणी काय वेगळी नाही आहे, परंतु ती जी त्या हिशोबाने जी मागणी केली होती त्याची तरतूद कुठेतरी बजेटमध्ये करायला पाहिजे होती. आपण एक पाहिलं पाहिजे की त्यांचं हे वक्तव्य आलं, हे बजेट नंतर आलं आहे. मला कळत नाही की इथल्या आमदारांनी मागणी करायला पाहिजे. ते दो दुसरा सेशन चालू आहे आता की ही गावं काढले त्यांच्यासाठी प निधी द्यायला पाहिजे. माझा सततचा पाठपुरावा चालू होता, समिती आमची सोबत होती, ती पण पाठपुरावा करत होती. परंतु हा कुठेतरी मुद्दामून रेंगाळण्याचा विषय आहे का, की ही गावं आम्हाला कचरा टाकायला परत ठाण्यात घ्यायचा विषय आहे का? मला वाटतं नगरविकास खात्याचे जे मुख्य आहेत एकनाथ शिंदे, त्यांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे. त्यांच्या मुलाचा इलेक्शनच्या वेळेस नाईक साहेबांच्या बोलण्यात नाही येतं की इलेक्शन पुरतं आम्ही बाजी बाप पुढे ढकलून दिली, नाहीतर मी तेव्हाच विरोध करणार होतो. तर नक्की ठरलेलं काय यांच्यात की इलेक्शनपुरती गावं हो बोलायचं आणि नंतर परत ती तशीच टांगती ठेवायची का? आज सत्तावीस गावांची आमची परिस्थिती तशीच आहे. अठरा गावांसाठी जो विषय आहे सत्तावीस गावांमधील सुप्रीम कोर्टात तसाच पेंडिंग आहे. टॅक्स नाही दिला इथे जप्ती येते सत्तावीस गावांना. म्हणजे आमच्या गाववाल्यांचा, आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि असंच वारंवार ही गावं सोडून द्यायची आहेत आमची. माझी एकनाथ शिंदेना पालकमंत्री म्हणून ही विनंती आहे की त्वरित या चौदा गावांसाठी निधी त्यांनी जाहीर करावा. जो आडिवली भुतवली रस्ता आहे तो एम एम आर डीतर्फे त्यांनी टनेल घोषणा करावी की इथे टनेल एक करण्यात येईल, जेणेकरून नवी मुंबईची कनेक्टिव्हिटी होईल. मग नाईक साहेब कशाला बोलतील? आज तुम्ही बघाल इथे जे गोडाऊन्स आहेत यांचेच कच्चे बच्चे आहेत सरकारी जमिनींवर. मी माझे अनेक पत्र दिलेली आहेत की हे गोडाऊन्स काढा. सरकारी होमगार्डच्या जागेवर सहा सात एकरच्या जागेवर गोडाऊन्स बांधलेले आहेत. कुठेतरी यांचा वरदहस्त दिसतोय आणि अजूनही यांची काही भूक भागलेली दिसत नाही, म्हणून तरी चाललं नाही ना, अशी संशयात जागा आहे. परंतु माझी पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे आणि लोकांनाही माझं सांगणं आहे की नाईक साहेब बोललेत ते बरोबर बोललेत. त्यांची भावना तीच आहे की वीस वर्ष त्यांनी टॅक्स नाही वाढवला नवी मुंबईत, त्यांचं त्या शहरावर प्रेम आहे, याच्यासारखं नाही की ओरबडून घेऊन जायचे. त्या पोटतिडकीने त्या पायी ते बोलतायत. त्यांची मागणी रास्त जरी असली तरी माझी त्यांनाही विनंती की आम्हाला पदरात घ्या. मागच्या वेळेसही मी बोललेलो आणि तुम्ही तुमच्या लेवलला प्रयत्न करा, हा निधी कसा येईल, एकदम ही लोकं पॅनिक होतील असं वक्तव्य आपल्याकडूनही जायला नको. आमची विनंती, आमचे नेते आहेत ते इकडच्या आगरी समाजाचे, त्यामुळे ही आगरी गावं, आगरी बहुल गावं आहेत, त्यांचा विचार करण्यात यावा आणि निश्चितच याच्यातनं काहीतरी मार्ग काढावा.
या सगळ्या प्रकरणामधून चौदा गावातील नागरिकांची दिशाभूल होती असं वाटतंय आपल्याला?
दिशाभूल बोलण्यापेक्षा त्यांना उगीचच त्रास दिला जातोय. गेला वर्षभर मी तिथे ग्रामविकास पंचवीस पंचवीस पंधरा वगैरे असा जो निधी येतो तो वापरू शकलो नाही, कारण ही गावं काढलेली आहेत. मग अशा वेळेस तोही निधी नव्हता आला, मग नगरविकासमधला हा निधी जायला पाहिजे होता. तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तेव्हा बोललेले आहे की आम्ही यांना निधी देऊ, तोही निधी काय पुरा आला नव्हता. काय लोकांना गृहीत धरून कामं चाललेली आहेत आणि लोकांनाही जरा समजायला पाहिजे की प्रत्येक वेळेस इलेक्शनला येतील, थापा मारतील आणि त्यांच्या मागे जायचं.
चौदा.